मराठवाडा ज्येष्ठ नागरिक व मराठवाडा वासियांच्या या आनंद मेळाव्याला उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमच्या स-, आमच्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय दीपकभाई, महायुतीचे लोकप्रिय आणि विजयी उमेदवार आदरणीय नरेशजी म्हस्के, माननीय रवींद्र फाटक साहेब, पूर्वेशजी नाईक साहेब, रामजी रेपाळे, विकासजी रेपाळे, आत्मारामजी थोरात, राहुलजी लोंढे, आमचे टेकाळे साहेब, त्यांचे सर्व या संस्थेचे पदाधिकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज योगायोग असा आहे टेकाळे साहेब, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची सभा मुंबईमध्ये होती आणि कदाचित या सभेच्या पायगुणानं असेल किंवा तुमच्या पायगुणानं असेल किंवा माझ्या पायगुणानं असेल म्हणा, आज एक ज्येष्ठ नागरिकांसाठी पंतप्रधान मोदी यांनी अजून एक अतिशय महत्वाची स्कीम जाहीर केली आणि ती योजना अशी आहे की ज्यांच्या घरामध्ये सत्तर वर्षापेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्या आरोग्याच्या सुविधेचा रुपयान रुपयाचा खर्च आता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं केंद्र सरकार करणार आहे. मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अख्खा देश हा ज्येष्ठ नागरिकांचा कशा पद्धतीनं सन्मान करतो हे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना बघायला मिळालेलं आहे. मराठवाड्याच्या निमित्तानं केलेली एकनाथ शिंदे साहेबांनी विकासाची कामं असतील, सरकारनं घेतलेला पुढाकार असेल आणि औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झालेलं नामां-, नामांतर असेल, या सगळ्या गोष्टी आपण जवळून बघितलेल्या आहेत. आज या आनंद मेळाव्याला जसे ज्येष्ठ नागरिक उपस्थित आहेत तसे तरुण तरुणी देखील उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी देखील आज देशाच्या पंतप्रधानांनी घोषणा केली आणि देशाच्या पंतप्रधानांनी हे सांगितले की पुढच्या पाच वर्षामध्ये मुंबई असेल, ठाणा असेल, एम एम आर रिजन असेल किंवा अख्खा महाराष्ट्र असेल आणि त्या महाराष्ट्रामध्ये असलेले तरुण तरुणी असतील, त्या लाखो लोकांच्या हाताला काम देण्याचं काम भविष्याच्या पाच वर्षामध्ये केंद्र सरकार या महाराष्ट्रामध्ये करणार आहे, अशा पद्धतीचा आशावाद देखील नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केला. परंतु हे सगळं करत असताना आज आपण नरे-, नरेश म्हस्के साहेब असतील किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील त्यांच्या मागे ठामपणानं उभं राहण्याची भूमिका आज आपण सगळे मिळून टेकाळे साहेब घेत आहे. आम्हाला देखील तुमच्या सगळ्यांबद्दल मनापासूनचा आदर आहे. ह्याला बिनशर्त पाठिंबा म्हणतात. मी तुम्ही केलेल्या सगळ्या कामाचा पाठपुरावा आणि त्याचं रूपांतर जे एकनाथ शिंदे साहेबांनी कामं करण्यामध्ये केलं त्याला तुम्ही दिलेला हा प्रतिसाद आहे. आणि म्हणून शिंदे साहेबांच्या वतीनं त्यांच्या मंत्रिमंडळातला एक सहकारी म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही नरेशजी म्हस्के आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतला. पण दोन्ही उमेदवारांच्या बद्दल जर बोलायचं झालं तर एक दोन तीन दिवसापूर्वी मी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मतदारसंघामध्ये होतो आणि दोन तीन दिवसामध्ये अनेक समाज घटकांना मी भेटण्याचा प्रयत्न केला, सामाजिक स्तरावरच्या लोकांना देखील भेटण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये कामगार म्हणून काम करणारे घटक होते, काही जाती धर्माचे घटक होते, काही मराठा समाजाच्या बैठका होत्या, काही कोकणातल्या बैठका होत्या. पण त्या सगळ्या परिसरामध्ये जाऊन आल्यानंतर आम्हाला भाषणच करावं लागलं नाही. तिथं मतदारांनी आम्हाला सांगितलं की दहा वर्षामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी केलेलं काम आहे आणि त्याच्यापेक्षा त्यांनी ठेवलेला जो संपर्क आहे त्याच्यामुळे पाच लाख मताधिक्यानं डॉक्टर श्रीकांत शिंदे निवडून येणार आणि त्याच्यामध्ये तुमचा देखील सहभाग आहे. तसंच दोन तीन दिवसापूर्वी मी नरेश म्हस्के साहेबांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्यासोबत काही रॅलीना होतो, काही बैठकीना होतो आणि माझ्या दृष्टीनं सगळ्यात जी बैठक महत्वाची वाटली ते म्हणजे ठाणे शहरातले एक हजार लोक, जे कलाकार असतील, जे डॉक्टर असतील, जे वकील असतील, जे उद्योजक असतील, हे सगळे एकत्र आले होते. आणि त्या कार्यक्रमाला नक्की नरेश म्हस्के साहेबांना रिस्पॉन्स काय आहे बघायला मी गेलो. पण तिथे बघितल्यानंतर एक लक्षात आलं की ज्यांच्या प्रेरणेनं या ठाण्यामध्ये विकासाची गंगा आली ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब साहेब आदरपूर्वक सांगतात की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा वारसा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि म्हणून आनंद दिघे साहेबांचा वारसा पुढे घेऊन जाणाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांना आणि नरेश म्हस्के साहेबांना कायमस्वरूपी राजकीय ताकद दिली पाहिजे असा त्या एक हजार लोकांनी एकमुखी निर्णय घेतला. आणि म्हणून मला असं वाटतं की उमेदवार हे तुमच्यातले आहेत, तुमची कामं करणारे आहेत, अहोरात्री तुमच्यासाठी झटणारे आहेत, अडीअडचणीला उभे राहणारे आहेत, महायुतीचे आहेत, सगळेच पक्ष अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि म्हणून त्यांचा एक सहकारी म्हणून मला देखील आपल्याला विनंती करायची आहे की तुम्ही मगाशी सांगितलं की ज्येष्ठ नागरिक एक कोटी चाळीस लाख हे शिंदे साहेबांच्या मागं ठामपणानं उभे आहेत, म्हणजे आमच्या सगळ्या महायुतीच्या उमेदवारांच्या मागं ठामपणानं उभे आहेत. पुढचे दोन दिवस हे अतिशय महत्वाचे आहेत, म्हणजे उद्या प्रचार संपणार आहे, उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस. तर टेकाळे साहेब, मला देखील आपल्याला विनंती करायची आहे की महाराष्ट्रामध्ये मुंबईसह तेरा ठिकाणी वीस तारखेला निवडणूक होते. आपण जे या ठिकाणी सांगितलं की एक कोटी चाळीस लाख आम्ही तुमच्या सोबत आहोत, त्या सगळ्यांपर्यंत उद्या दोन दिवसात जर आपण पोचला आणि मताची टक्केवारी जर वाढली तर आमचे तेराच्या तेरा तेरा उमेदवार हे लाखो मतानं लोकसभेमध्ये जातील. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. आणि ज्येष्ठ नागरिकांचा मान सन्मान करणं हे तर आमचं कर्तव्य आहे, कारण आमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये आता ज्येष्ठ नागरिक आहे. माझ्या घरामध्ये ज्येष्ठ नागरिक आहे, दीपकभाईंच्या असतील, आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत. आणि ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करणं, ज्येष्ठ नागरिकांना मान सन्मान देणं म्हणजे आपल्या आई वडिलांना मान सन्मान दिल्यासारखं आहे. त्याच्यामुळे आई वडिलांचा मान सन्मान ठेवणारं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं हे सरकार आहे, संस्कृती असलेलं सरकार आहे. आणि म्हणून आपण कुठेतरी पुढाकार घेतला पाहिजे की ज्या एकनाथ शिंदे साहेबांवर वाटेल त्या थराला जाऊन काही लोक टीका करतायत, त्यांना बदनाम करतायत, त्यांना मतदानात जर उत्तर द्यायचं असेल तर सकाळी सात वाजता उठून रांगांच्या रांगा लावून एकनाथ शिंदे साहेबांच्या समर्थनार्थ आपण सगळ्यांनी मतदान करावं एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. मला राम रेपाळे साहेबांबरोबर आणि विकास रेपाळे साहेबांबरोबर पुढच्या एका बैठकीला जायचं आहे, म्हणून आपल्या सगळ्यांची परवानगी मागतो. परंतु धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना आणि नरेश म्हस्के साहेबांना आपली सेवा करण्याची संधी आपण उपलब्ध करून द्यावी हे त्यांचा सहकार्य म्हणून विनंती करतो. ते दोघेही खासदार झाल्यानंतर तुमच्याशी संपर्क राखतील, तुम्हाला जे जे काही प्रसंग येतील, अडीअडचणी येतील त्या प्रसंगावर ते उभे राहतील आणि तुमच्याच कुटुंबातले खासदार म्हणून ते काम करतील, हा देखील शब्द त्यांच्या वतीनं मी आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.